आज आज आपण आनंदनगर शाळा क्रमांक पाच या ठिकाणी आहोत. आपण बघत असाल या ठिकाणी अतिशय दुर्गंधी आहे. या ठिकाणी आपण आज जात आहोत शाळेच्या प्रवेशद्वारातून. या ठिकाणी आपण बघत असाल की लातूर महानगरपालिकाहून पाच ते सहा वर्ष झालं तरी पण इथं नगर परिषद लातूर शाळा क्रमांक पाच म्हणजे अधिकारी गाफील. इथून आपण आत येत आहोत. इथलं ग्राउंड पाहू शकता आपण. अतिशय इथं पण घाण. काही लोकांचं म्हणणं येत आहे की या ठिकाणी काही येथील रहिवासी शौचालयास येतात. पाहू शकता आपण. या ठिकाणी आपण मध्ये जात आहोत शाळेमध्ये. तर विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी म्हणजे जे शाळेला सुशो सुशोभीकरण राहायला पाहिजे होतं ते इथं काहीच दिसत नाहीये. आणि एकीकडे बोललं जाते की आम्ही सर्व शाळा हे डिजिटल करू, सुशो सुशोभित करू, इथं आपल्याला काहीच दिसत नाहीये. पाहू शकता या ठिकाणी मनपा शाळा क्रमांक पाच आनंदनगर लातूर. आणि मी लातूरकर तर्फे आम्ही लातूरमधल्या सर्व शाळांना असाच व्हिजिट देणार आहोत. या ठिकाणी आपण आत जात आहोत. या ठिकाणी आपण बघत असाल तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना बसण्यासाठी टेबल तर नाहीतच नाहीत, पण ज्या सतरंजी आहेत त्या आपण पाहू शकतात आपण. या ठिकाणी आपण दुसऱ्या क्लासेसमध्ये आलेले आहोत. या ठिकाणी पण विद्यार्थ्यांना बसण्यासाठी ज्या टेबल पाहिजेत ते नाही आहेत. म्हणजे हे कुठे तर चुकीचं आहे. तरीही तरीही आपली महानगरपालिका व जे अधिकारी आहेत, संबंधित अधिकारी किती गाफील आहेत.
हे बघा इकडे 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 स्वच्छतागृह ही वरांड्याची.
या ठिकाणी या शाळेचे जे हे आहेत प्रिन्सिपल सांगत आहेत की इथं जे स्वच्छतागृह आहे आपण या ठिकाणी बघू शकता, याला कुलूप आहे. कुलूप तर जाऊ द्याच, त्यामध्ये अतिशय म्हणजे ते बांधले बी का नाही की का त्याच्या नावावर पैसा लुटला गेलेला आहे हे पण कळत नाहीये. ही पाहू शकता आपण. हे कुठे तर थांबलं पाहिजे, नाहीतर अन्यथा मी लातूरकर तर्फे अतिशय तीव्र आंदोलन राबवलं जाईल. कारण जे जे अधिकारी आहेत त्यांचे लेकरे कुठल्या इंग्लिश स्कूलमध्ये असतील, पण जे गोरगरिबाचे लेकरं आहेत ती मनपा शाळेमध्ये शिकायला येतात तरी म्हणजे आपले लेकरं चांगल्या शाळेत आणि लोक गरिबाचे लेकरं कुठल्याही शाळेत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तर माझी तमाम लातूरकरांना विनंती आहे की आपण पण ओनरशिप घेऊन आपल्या परिसरातील जेवढ्या काही शाळा आहेत तिथं जे अशा काही गोष्टी घडत असतील तर ते प्लीज हायलाइट करा. जय हिंद.